नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. उडीद पिकाला शेवटची फवारणी कोणती करायची जेणेकरून आपली उडदाची जी शेंग आहे ती चांगली भरणार आहे, शेंगांची संख्या सुद्धा जास्त मिळणार आहे आणि आपल्याला उत्पादनामध्ये कमीत कमी बारा क्विंटलचा उतारा येणार आहे, जास्तीत जास्त पंधरा क्विंटलचा उतारा ह्या फवारणीमुळे. मित्रांनो, तर कोणची फवारणी करायची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आधी सर्वात आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी की आता उडीद पिकाला कोणती फवारणी करायची. सर्वात आधी आपल्याला उडीद पिकाला खत पाहिजे, ते त्याच्यामुळे आपली उडदाची जी शेंग आहे ते शंभर टक्के जास्त भरणार आहे. तुम्ही बघू शकता आता उडदाला शेंगा लागल्यात मित्रांनो, आणि कुठेतरी आता जे उडीद पिकाचा जो दाणा आहे तो भरायचा चालू आहे. अशा वेळेस आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस नावाचं खत भेटतं, पोटॅशियम नायट्रेट. यामध्ये तेरा टक्के नायट्रोजन आहे आणि पंचेचाळीस टक्के पोटॅश आहे. याच्यामुळे काय होईल, आपल्याला उडीद पिकाला जी नत्राची गरज आहे ती सुद्धा भेटणार आहे आणि पंचेचाळीस टक्के त्यात पोटॅश असल्यामुळे तुमचे उडीद पिकाची जी शेंग आहे ती पूर्ण साईज भरणार आहे, दाण्याचं वजन सुद्धा जास्त भेटणार आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला खत घ्यायचे उडीद पिकासाठी शेवटच्या फवारणीला. त्यासोबत टॉनिक कोणते घ्यायचे, तर मित्रांनो आपल्याला ॲमिनो ॲसिड बेस्ड सर्वात जास्त जे कंटेंट असलेलं टॉनिक घ्यायचे. आपल्याला बायोविटा घ्यायचं नाही, सागरिका घ्यायचं नाही, फॅन्टॅक प्लस घ्यायचं नाही, टाटा बहार वगैरे असे घ्यायचं नाही, तर आपल्याला घ्यायचं आहे सिजेंटा कंपनीचं इसाबेन. तर मित्रांनो, ॲमिनो ॲसिड तुम्हाला सिजेंटा कंपनीचं घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, तुमची सोयाबीन जे आमचं आपलं उडीद जे पीक आहे त्या उडीद पिकाची शेंगाची संख्या जास्त वाढणार आहे, तसंच जी शेंगाची साईज आहे ती सुद्धा जास्त भेटणार आहे. अशामुळे आपल्याला ॲमिनो ॲसिड भेटतं आहे. आणि त्याच्यासोबत मित्रांनो तुम्हाला मायक्रोन्यूट्रंटमध्ये आपल्याला पिकाला आता अशा स्टेजला ज्यावेळेस शेवटची स्टेज असते अशा वेळेस झिंक आणि बोरॉन असलेलं सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज असते. फार महाग नाही मित्रांनो, शंभर रुपयाला तुम्हाला एक भेटेल. सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचे. अशा वेळेस उडीद पिकाला काय होतं, सोया जी शेंग असते ती भरत नाही आणि त्याला आपल्याला गरज असते बोरॉनची आणि झिंकची, तर ती तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य फवारणीमधून द्यायचे. बाकी काय तुम्हाला ड्रिपने द्यायचं नाही आणि वरून पण टाकायचं नाही. त्या तर मित्रांनो तुम्हाला खत सांगितलं मी तेरा झिरो पंचेचाळीस सांग घ्यायचं, त्यासोबत तुम्हाला टॉनिक सांगितलं इसाबेन घ्यायचं आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक आणि बोरॉन घ्यायचे. आता काय होईल, उडीद पिकाला कुठंतरी भुरीचे रोग किंवा म्हणजे पानं पिवळी असलेले दिसू शकतात किंवा त्याच्यावर भूर रोग आलेले असतो. अशा वेळेस तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचं मित्रांनो, साफ नावाने बाजारामध्ये भेटतं. त्याच्यामध्ये कंटेंट आहे बारा टक्के कार्बोनिझम घटक, कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक तेरा टक्के त्रेसष्ट टक्के त्यात मॅनकोझिम घटक आहे. तुम्हाला बुरशीनाशक फवारणी करायची शंभर टक्के उडीद पिकाला बुरशीचा रोग येत असतो नंतर, तर तुम्हाला हे घ्यायचं. आणि फक्त कीटकनाशक कोणतं घ्यायचं, तर अशा वेळेस कीटकनाशक काय करायचं मित्रांनो, उडीद पिकावर शेवटपर्यंत मावा हा असतोच, त्यासोबत पांढरी माशी तुडतुडे सुद्धा असतात आणि आळी सुद्धा असते. तर अशा वेळेस आपल्याला दोन कॉम्बिनेशन असलेले कीटकनाशक घ्यायचे. बाजारामध्ये तुम्हाला बाहेरचं सोलोमन भेटेल किंवा सिजेंटा कंपनीचं ॲम्प्लिगो भेटेल, जे स्वस्त पडेल मित्रांनो ते वापरा. प्रमाण वापरायचं, ॲम्प्लिगो जर घेतलं तर लिटरला एक एम एल, खूप जास्त जर आळी असेल तर, नाही तर अर्धा वापरलं तरी चालतं. आणि बाहेरचं सोलोमन जर घेतलं तर लिटरला दोन एम एल वापरायचं, जास्त आळी असेल तर, कमी असेल तर एक एम एल वापरा. मित्रांनो तुम्ही बाहेरचं सोलोमन किंवा ॲम्प्लिगो दोन्हीपैकी कुठलं जरी एक कीटकनाशक घेतलं तरी तुमच्या उडीद पिकावरची आळीसुद्धा मरणार आहे आणि जे मावा तुडतुडे कीटक आहेत ते सुद्धा जाणार आहेत आणि ते शेवटपर्यंत जाणार आहे. म्हणजे असं नाही की आज फवारल्यानंतर पुन्हा येणार आहेत, ही तुमची शेवटची फवारणी होईल. उडीद तुम्हाला एकदम चांगलं ॲव्हरेज येईल, दहा ते बारा क्विंटलचा उतारा कमीत कमी येईल. जर ज्यांनी बी बी एफ पद्धत किंवा बेडवर लागवड केली असेल तर त्यांना पंधरा क्विंटलचा उतारा उडीद पिकामध्ये मिळून जाईल. मित्रांनो शंभर टक्के ह्या गोष्टी करा. वापरताना फक्त चार्जिंगचा पंप वापरा, ढगाळ वातावरणामध्ये फवारणी करू नका, फवारणीमध्ये स्टिकरचा वापर करा. मित्रांनो, ह्या गोष्टी काळजी केल्या तर तुम्हाला सुंदर रिझल्ट फवारणीचा येणार येणार आहे आणि तुम्हाला इतर शेतकऱ्याच्या तुलनेमध्ये नक्कीच उडदामध्ये ॲव्हरेज जास्त भेटणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.